उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
शिरपूर तालुक्यातील महादेव दोंडवाडा शिवारात अंमली पदार्थाविरुद्ध मोठी कारवाई करत शिरपूर तालुका पोलिसांनी तब्बल एक्केचाळीस लाख रुपये किमतीचा गांजा जप्त केला आहे. पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार राशा समदा पावरा वय पन्नास याने आपल्या मालकीच्या शेतात विक्रीच्या उद्देशाने गांजाच्या झाडाची बेकायदेशीर लागवड केली होती. पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने दोन किलोमीटर पायपीट करत नाल्याच्या मार्गाने शेतात छापा टाकला. या कारवाईत आठशे वीस किलो वजनाची फुले व बोंडे असलेली गांजाची झाडे हस्तगत करण्यात आली असून आरोपीला ताब्यात घेण्यात आले आहे.
आज शिरपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील महादेव दोंदवाडा या गावात एक इसम हा गांजाची शेती करत आहे अशा गोपनीय माहितीवरून आम्ही या ठिकाणी छापा कारवाई केली असता, काय नाव तुझं? राशा पावरा याने या ठिकाणी ही अशी गांजाची ह्या लवणाच्या लगत आणि महसूल विभागाच्या शेतीमध्ये अशा पद्धतीची गांजाची लागवड केलेली आहे. आपण मध्येपर्यंत जाऊन बघू शकतो की अशा पद्धतीने थोड्या प्रमाणात काही ठिकाणी कापूस व काही ठिकाणी गांजा अशा प्रकारे प्रकारे हे लावलेलं आहे. हा अजून जो गांजा होता हा आता आपण मजुरांच्या साहाय्याने या ठिकाणी उपटून घेतलेला आहे हे गांजा. आणि आता ह्या सगळ्याचं आम्ही या छापा कारवाईच्या अंतर्गत जे जप्त करण्यात आलेलं आहे त्या सर्वांचं जप्त करून आणि आरोपीवरती गुन्हा दाखल करण्याची कारवाई करत आहोत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.